मारवा. लेखिका Anagha Kakde. मी रनर झाले असते तर इंडियाला ऑलिम्पिक्समध्ये रिप्रेझेंट केलं असतं, एवढ्या वेगाने मी पळत सुटले होते. इतक्यात मला तिसऱ्या मजल्यावरचा पाठमुरा विशाख दिसला आणि मी पुन्हा जोरात धूम ठोकली. आता मात्र मी थकले होते. पळून पळून विस्कटलेले माझे अर्धवट कुरळे केस मी आमच्या पॅसेजमध्ये असलेल्या आरशात बघून नीट करत होते. एवढ्यात माझ्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. आता कोण आहे असा विचार करून मी आरशात पाहिलं आणि माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. ज्याच्यापासून मी पळत होते तो विशाख माझ्या खांद्यावर हात ठेवून उभा होता. <laughs> बरा दिसतोय की मी, विशाख स्वतः आरशात डोकावत म्हणाला. ओहो, म्हणजे नाही, म्हणजे तू एवढ्या भीतीनं घाबरून पळतेस म्हणून आरशात बघून एकदा कन्फर्म केलं. बरा दिसतोय ना मी? त्याच्या या प्रश्नावर काय उत्तर द्यावं ते मला कळेना. सॉरी, मी ॲक्च्युली तू अख्खी मॅरेथॉन धावलीयस म्हणून विस्कटलेले केस नीट करत होतीस, हो ना? आ? नाही, म्हणजे मी ॲक्च्युली राहू देते तसेच, छान दिसतात. काय? हेच मेसी हेअर, विस्कटलेले अर्धवट कुरळे केस. जगात पहिल्यांदा कोणीतरी माझे कुरळे केस नोटीस केले होते.
Sample complete. Ready to continue?